हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. पलूसमध्ये गुलाल कुणाचा? नगर परिषद निवडणूक निकालासाठी एक दिवस बाकी. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत नगराध्यक्ष पदासाठी रंगलेली चुरशीची लढत आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. रविवार 21 डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार असून पलूसमध्ये गुलाल कुणाचा याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागलं आहे. या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, शिवसेना ठाकरे गट आदी प्रमुख पक्षांनी जोरदार ताकद लावत प्रचार केला होता. विशेष म्हणजे यंदा तब्बल 80.2% मतदान झालं असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद निवडणुकीतील चुरस अधिक वाढवणारा ठरला आहे. थेट नगराध्यक्ष पदासाठी यंदा तिरंगी लढत पाहायला मिळाली. काँग्रेसकडून संजीवनी सुहास पुदाले, महायुतीकडून जोशना विठ्ठलराव येसुगडे तर भाजपकडून सोनाली सागर नलवडे रिंगणात उतरल्याने ही निवडणूक अत्यंत रोमांचक बनली. पलूस नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी एकूण सहा महिला उमेदवार तर नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी एकूण 69 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यामुळे प्रत्येक प्रभागात अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या निवडणुकीत आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. प्रचार काळात सर्व प्रमुख नेत्यांनी पलूसमध्ये ठाण मांडत कोपरा सभा, भेटीगाठी आणि थेट मतदार संवाद साधला. आता वाढलेल्या मतदानाचा कौल नेमका कोणाच्या बाजूने झुकतो हे निकालातून स्पष्ट होणार आहे. पलूसच्या सत्तेची चावी कोणाच्या हाती जाणार, नगराध्यक्ष पदावर कोण विराजमान होणार आणि गुलाल कोण उधळणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे.